एकाच नंबरच्या दोन ट्रक गुन्हे शाखा युनिट 1च्या जाळ्यात. नाशिक, दिनांक 2/12/2024 रोजी नाशिक गुन्हे शाखा युनिट 1, नाशिक शहर पोलीस हवालदार नाझीम खान पठाण यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की एकच नंबर लावलेल्या दोन वेगवेगळ्या आयशर ट्रकमध्ये स्क्रॅप मटेरियल भरून ते दोन आयशर ट्रक एक्सलो पॉईंटकडून ग्लॅक्सो पॉईंटकडे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. सदरची बातमी पोलीस हवालदार नाझीम खान पठाण यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, प्रदीप मसदे, शरद सोनवणे, विशाल देवरे, अमोल कोष्टी व समाधान पवार अशांनी एक्सलो पॉईंटकडून ग्लॅक्सो पॉईंटकडे जाणाऱ्या रोडवर नाशिक येथे एकाच क्रमांकाच्या दोन आयशर ट्रक मिळून आल्याने आयशर ट्रक क्रमांक MH 04 KF 7114 वरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अताउल्ला बैतुल्ला चौधरी, राहणार घर नंबर 3936, विराटनगर, अंबड लिंक रोड, नाशिक असे सांगितले. त्यास सदर बाबत विचारपूस केली असता त्याने सदर गाड्यांमध्ये अतिरिक्त भार भरून त्याचे पैसे वाचविण्याकरिता दोघा वाहनांना एकाच क्रमांकाची नंबर प्लेट लावली असल्याचे सांगितले. तेव्हा त्यांच्या ताब्यातून 25 लाख रुपये किमतीच्या दोन एकाच क्रमांकाच्या आयशर ट्रक जप्त करण्यात आल्या आहेत. सदरच्या इसमाविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम 318(2), 341(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.